चोरीच्या उद्देशाने रात्रीच्या अंधारात दडून बसलेल्या एका संशयित तरुणाला पोलिसांनी अटक केली, तसेच त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. शेख समीर शेख साबीर पठाण, राहणार रंगनाथ नगर, खरबडा मोहल्ला असे अटकेतील तरुणाचे नाव आहे. सोळा सप्टेंबरला रात्रीच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक अंकुश वडतकर हे सहकाऱ्यांसह देशमुखवाडी परिसरात गस्त घालत होते. यावेळी दवाखान्याजवळील बंद काशीनाथ मेडिकलच्या बाजूला एक तरुण अंधारात संशयास्पदरित्या त्यात थांबलेला दिसून आला. पोलिसांना पाहता तरुणाने पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र सतर्क असलेल्या पोलिसांनी त्याला शिताफीने पकडले. तसेच त्याची चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यानंतर पोलिसांनी पंचासमक्ष चौकशी केली असता त्याने रात्री अंधारात थांबण्याचे कोणतेही समाधानकारक उत्तर दिले नाही. तसेच तो पोलिसांच्या प्रश्नाची उत्तरे देण्यास टाळाटाळ करू लागला. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला. नंतर पंचनामा करून त्याला ताब्यात घेण्यात आले. पोलिसांच्या प्राथमिक तपासात संबंधित आरोपी संपत्तीविषयक चोरीच्या उद्देशाने अंधारात लपून बसल्याचे उघड झाले. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणी आरोपी तरुणावर बी एन एसच्या कलम एकशे बावीस महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये गुन्हा दाखल केला. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.